बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यात भगवान परशुराम यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. येवल्यात परशुराम प्रतिष्ठान व अखिल भारतीय ब्राह्मण समाज मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने भगवान विष्णूचा सहावा अवतार असलेले व ब्राह्मण समाजाचे आद्य पुरुष तसेच रेणुका माता पुत्र भगवान परशुराम जयंती शोभायात्रेसह मोठ्या उत्साहात संपन्न कर झाली. यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विठ्ठल मंदिर सभागृह येथून भगवान परशुरामांच्या शोभायात्रेची सुरुवात करण्यात आली. शहरातील मुख्य रस्त्यावरील मिरवणूक काढण्यात आली असून महिलांनी झांज खेळाचे प्रात्यक्षिक सादर करत शोभायात्रेचं महत्त्व वाढवलं. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
भगवान विष्णूंचा सहावा अवतार असलेले भगवान परशुराम यांची आज जयंती साजरी होत आहे. अ, ब्राह्मण समाजाचे आराध्य दैवत असलेले भगवान परशुराम यांची जयंती आपण दरवर्षी अतिशय उत्साहामध्ये साजरा करत असतो. यावर्षी आबालवृद्धापासून बालक, युवक हे सगळेच या उत्सवामध्ये सामील झालेले आहे. त्यानिमित्त आज शोभायात्रा काढून येवल्यामध्ये आपण मोठ्या उत्साहामध्ये ही शोभायात्रा साजरा करत आहोत. भगवान परशुराम हे ब्रह्मतेज आणि क्षात्रतेज यांनी युक्त आहे. ब्राह्मण समाजातील युवकांसाठी ब्रह्मतेज म्हणजे ज्ञानार्जन करणे तसेच शौर्याचे प्रतीक असलेले हे अ, भगवान परशुराम हे अतिशय प्रेरणादायी असे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळेच आम्ही अतिशय उत्साहामध्ये आणि ब्राह्मण समाजातील युवकांनी या परशुराम भगवानांचा आदर्श घ्यावा. आजच्या काळामध्ये ही खरी गरज आहे की ब्राह्मतेज आणि क्षात्रतेज म्हणजे ज्ञानार्जन करणे आणि आपले शौर्य देखील दाखवणे हे दोन्ही अतिशय गरजेचे असल्यामुळे परशुराम जयंती ही संपूर्ण महाराष्ट्रात नव्हेच भारतामध्ये आणि साजरा होत आहे. आणि त्याचप्रमाणे येवल्यामध्ये आम्ही दरवर्षी गेली तेरा वर्षापासून साजरा करत आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.